हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. सारिका चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सईला स्कूलला पाठवल्यानंतर श्रीला भूक लागलेली होती, म्हणजे रोजच त्याला सकाळी काहीतरी बनवत असते आणि त्यासाठी मी इथं नाही का दोन रताळे घेतले, त्याच्यावरची साल काढली आणि ते बारीक असे स्क्यूब केले त्याच्या आणि इथं कट करून आपल्याला लगेच एक कप पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम मऊ आणि सॉफ्ट असं शिजलेलं आहे. तर पाहू शकताय आता खाण्यासाठी एकदम मस्त त्याच्यासाठी रेडी झालेलं आहे. पण त्याच्या आधी मी एका प्लेटमध्ये काढलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तूप टाकून घ्यायचं. इथं साखर वगैरे आपल्याला बिलकुल यूज करायची नाही, कारण ते ऑलरेडीच खूप गोड असते, त्याच्यामुळे ते मी तूप टाकून घेतलं आणि श्रीला आता चारणार आहे बसून, कारण तो झोपेतून उठला होता, त्याला आंघोळ वगैरे घातली आणि त्याला सकाळी उठलं की काहीतरी खायला पाहिजे, त्याच्यासाठी मस्तपैकी आता ही रेसिपी आपली रेडी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, त्याच्या हातात दिल्यानंतर तो स्वतः खायला सुरू करतो. गुड बॉय झालेला आहे एकदम. थोडंसं गरम होतं म्हणून फुकून त्याला दिलं आणि त्याने मग खाल्लं. टी व्ही पाहत त्याचं खायचं काम चालूच होतं आणि ते गोड पण असतं, त्याच्यामुळे वरून साखर वगैरे टाकायची गरज पडत नाही. तर तो खेळत होता, खेळता खेळता त्याचे पप्पा पण आता आलेच होते नेमके, त्याला खायला घातलं. तर सकाळी मॉर्निंगचाच व्हिडिओ आहे हा, कारण सकाळी त्याला नाही का उठल्यानंतर आजकाल त्याला दूध पाजत नाही ना, त्याच्यामुळे त्याला नाही का खूप भूक लागलेली असते सकाळी, त्याच्यामुळे ते उठायच्या आधी मी हे रेडी वगैरे करून ठेवते त्याच्यासाठी रोज काहीतरी नवीन नवीन रेसिपी. तर सकाळी ते त्याचे सगळे खिलोणे त्याने काढले, बॉक्समधले बाहेर काढले आणि पप्पा आल्यानंतर त्याचे काही रिॲक्शनच नाही, बिलकुलच पाहिलं नाही त्याने त्याचं, कारण टी व्ही पाहत होता. त्याच्यानंतर दोन मिनटांनी पाहिल्यानंतर मग तो हळूहळू गेला त्याच्या पप्पाकडे. ती ड्युटीहून आली होती, नाईट ड्युटी होती त्यांची सकाळी. आज रोज साडेनऊ वाजता त्याचा आज थोडासा लेट झाला, पावणे दहा वाजले होते त्यांना यायला. त्याचा खाऊ पण चालला होता खायचा. आम्ही पप्पावर थोडंसं प्यार केलं, त्याच्यानंतर आला, त्याचा खाऊ खाऊन घेतला त्याने. तुम्ही म्हणाल त्याच्या डोळ्यापाशी काय लागले आणि डोळा थोडा सुजला पण आहे. कबड उघडलं आणि त्या कबडचा थोडासा दरवाजा त्याच्या डोळ्याला लागला, त्याने जोराचा उघडला होता. शांतपणे त्याच्यानंतर त्याला झोपी लावलं आणि किचनमध्ये तुम्ही बघ पाहू शकता पसारा किती आहे. आता त्याला झोपी लावल्यानंतर हा किचन वाटा मला पूर्ण साफ करायचा होता. ते साफ करून झाल्यानंतर म्हटलं चला स्वयंपाक वगैरे तर झालेलाच होता. तर इथं मी बनवले होते मखाणे बनवायचे होते, बरेच दिवस झाले ह्यांचं चाललं होतं मखाण्याचं चिवडा बनव चिवडा बनव. तर इथं मखाणे बनवण्यासाठी मी चिवडाची तयारी चालली होती. तर सगळं मी हे पहिलं भाजून घेतलेलं, एकदम ऑइल फ्री आहे. थोडंसं मी तूप टाकलं होतं शेंगदाणे भाजण्यासाठी आणि इथं पुन्हा थोडंसं तूप टाकलं तूप टाकून घेतलं आहे फोडणी देण्यासाठी जिरी मोहरीची आणि कढीपत्त्याची. थोडंसं त्याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही पण टाकू शकता, त्याच्यामध्ये काजू बदाम वगैरे टाकू शकता. तर मी मला मी लाडू बनवले होते का ड्रायफ्रूटचे, त्याच्यामुळे मी काय ह्याच्यात जास्त काजू बदाम वगैरे टाकले नाहीत, असं डायरेक्ट बनवणार आहे.
एकदम साधा सिंपल चिवडा बनवलेला आहे. त्याच्यामध्ये जास्त काय मसाले वगैरे यूज केलेले नाहीत, पाहिलंच तुम्ही. तर हे चार पाच वाजता आपल्याला कसं भूक चार पाच वाजता भूक लागलेली असते, त्यावेळेस आपल्याला ही खाण्यासाठी बनवलेली आहे. तर फक्त दहा मिनटात ही एकदम रोस्टेड मखाणे आपले रेडी रेडी झालेले आहेत, पाहू शकताय. तर रेडी झालेले आहे, पाहू शकताय. आणि आता आपल्याला हे एका डब्यामध्ये काढून ठेवायचे आहेत. तर चार वाजता तुम्हाला भूक लागली असेल तर त्यावेळेस तुम्ही हे खाऊ शकता. इकडं ला लाडू पण रेडी झालेले होते, पहिलेच केले होते लाडू. आणि इकडं मखाने, शेजू फक्त मखाने मखाने आवडतात शेजलला, तरी ती मखाने मखाने खात होती आणि त्यातलं बिलकुल शेंगदाणे वगैरे नको म्हणत होती. आणि तर हे किशमिश मला टाकायचे होते चिवड्यामध्ये आणि श्रीनी कधी किशमिशची वाटी घेऊन गेला आणि मला कळलंच नाही, पूर्ण घरात त्याने विस्कडवले होते. त्याच्यामुळे मी ते कॅन्सल केले आणि खाली ठेवले होते. ते आता मी यूज नाही करणार आहे इथं. दिवसभर त्याची मस्ती चालूच असते आणि तो रडत पण होता की मला नाही का अजून काहीतरी, म्हणजे त्याला सांडासांडी करायला लय आवडतं. आता मी तो रडतोय तरी मी काही त्याचं ऐकलं नाही. तो मग थोडा वेळ नाही ऐकलं की शांत बसतो. मोबाईल हातातला घेत होता माझा, व्हिडिओ काढू नको, व्हिडिओ काढू नको चाललं होतं त्याचं. कारण असं रडत असलं मी व्हिडिओ काढला तर बिलकुलच नको म्हणतो तर काढायचं व्हिडिओचं, लगेचच इग्नोर करतो मला. तर एवढे सगळे आता पाहू शकताय. किशमिश मी काय टाकलेले नाही आहे, तिथं वाटीत भरून ठेवते. तर लहान मुलं घरात असेल तर असं कमी जास्त काहीतरी चालूच असतं घरामध्ये. चला तर हे आता असेच ठेवून देणार आहे खायला, बिलकुल म्हणजे खाऊ शकतो आपण, धुवून वगैरे खाणार आहे आता ते. तर पहा अशा पद्धतीने त्याने पूर्ण पूर्ण घरात त्याने कसे किशमिश टाकलेले आहेत. असं चालू असतं लहान मुलांचं घरात. चला कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.